आज गणपती विसर्जन आहे अनंत चतुर्थीचे. हे दोन गणपती आहेत आमच्या ब्राह्मणवाडीचे, विसर्जन करायला आलेत. पण आता इथे नाच पण घेतला नाही आहे. हे बघा, नाच पण चालू केला नाही आहे. जाकडी हे बघा, हे बघा, समोरच माझं घर आहे आणि इथे हा मोठा पर्या वाहतोय. आणि जिथे गणपती विसर्जन करतात आहे ती मोठी उंड कोंड आहे, त्याच्यात गणपती विसर्जन करणार. पण त्या अगोदर आधी भजन करतात आहेत, जाकडी करतात आहेत. हे बघा, मस्त सगळ्यांनी मेल घेतलेला आहे, मस्त जाकडी खेळतात आहेत. महिला पुरुष दोघांनी सगळ्यांनी मिळून मस्त उत्साह साजरा करतात आहे. कोकणातलं गणपती विसर्जन, गणपती अनंत चतुर्थी, गणेश चतुर्थी, सगळा उत्सव म्हटल्याच्या नंतर एकदम धमाल कोकण गावामध्ये. सर्व महिला मंडळी बाजूला उभ्या आहेत. आता विसर्जन होतील गणपती. मस्त सर्व कोकणामध्ये मजा करतात आहेत. भक्तिमय कोकण.
कृपेची छाया मजवर गणराया गंगराया.
सगळं एकदम आनंदात आहेत बघा. गणपतीला आनंदामध्ये विसर्जन करतात आहेत. त्यांचं विसर्जन आनंदामध्ये होणार आहे बघा. आनंदामध्ये आले आणि आनंदामध्ये त्यांचं विसर्जन होणार. कोकणातली मजा असं शहरामध्ये आपल्याला मिळेल का? शहरामध्ये उभं राहायला जागा नसते. बघा, हे आमची ब्राह्मणवाडी आहे. ही बघा, मेघीमध्ये, मेघी ब्राह्मणवाडी. सर्व महिला पुरुष सर्वजण मजा घेतात आहेत. गणपती बाप्पा मोरया.